पोशाख दी क्लॉथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. जिंतूर शहरात पंचवीस मे रोजी मध्यरात्री चोरट्यांनी एकाच रात्रीत तीन घरफोड्या करत दहशत निर्माण केली. यामध्ये सहा लाख रुपयाचा मुद्देमाल लंपास करण्यात आला आहे. जिंतूरमधील खैरी प्लॉट व गणेशनगर परिसरात चोरीच्या या घटना घडल्या. या प्रकारामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनेच्या दिवशी चोरट्यांनी या घरात प्रवेश करून रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने आणि इतर मौल्यवान वस्तू चोरून पलायन केले. अगोदर चोरट्यांनी घराची पाहणी करून मुख्य दरवाजे अथवा खिडक्यामधून प्रवेश केला. पोलीस तपासात असे स्पष्ट झाले आहे. एकूण सहा लाख रुपयाचा ऐवज चोरीस गेला, अशी माहिती चोरी झालेल्यांनी दिली आहे. घटनास्थळाच्या परिसरात लावलेले सी सी टी व्ही कॅमेरे तपासण्यात आले असून त्यात काही संशयास्पद चोरटे कैदही झाले आहेत. पोलिसांसमोर चोरट्याचा सुगावा लावण्याचे मोठे आवाहन या घटनेने उभे केले आहे. या तिहेरी घरफोडीमुळे परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. चोरट्यांनी एकाच रात्री केलेल्या या चोऱ्यांचा पोलीस कसा छडा लावतात यावर सारे काही अवलंबून आहे. गटकळ करिअर अकॅडमी, बारा मे पासून पोलीस भरती नवीन बॅच सुरू. संपर्क गटकळ अकॅडमी, देवला पुनर्वसन, सातोना road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.